हां नमस्कार. आपण जे आत्ता आलो आहे ते बऱ्यापैकी सावंतवाडीत. मग तिथून आता त्या साहेबांचा मला वाटते पहिला पॉईंट केला आपण, त्यानंतर त्यांचा दुसरा एक पॉईंट तसाच आहे, साठ फूट केसिंग आहे त्यांचं, त्यामध्ये आतमध्ये होलं आपली ती करायची आहेत आडवी. तर ते आपलं जे मशीन आहे ते S S Lohar bore casing machine Pimpalgaon Khurd. त्याचा एक आड वरती एक डेमो दाखवतो आहे आम्ही, ते कसं होल पडते बघा. हे आपण साहेबांचं मला वाटतं दुसरा पॉईंट जे आहे त्या पॉईंटमध्ये आपण जी होलं आता मारली तर ती बऱ्यापैकी आता त्याचा रिअल आवाज चालू झालेला ऐकायला मिळेल तुम्हाला. त्याचा लाईव्ह डेमो आता दोन मिनटात तुम्हाला ऐकायला मिळेल. आवाज बघा, त्याचा पूर्ण आवाज जो येतोय ना ती आडवी होलं मारल्यामुळं आवाज चालू झालेला आहे. चालेल, धन्यवाद.
शोम.
नको, मला नको दाखव.
असू दे ना.
चिकन आहे का? मग छान होते मध्ये सगळी.
चलो सगळं. सुपारी.